विहिरीला पाणी किती आलंय तेच बघावं लागेल मला. भरपूर पाणी त्या मानाने विहिरीला. आता पाणी सोडायची गरज नाही, आता खूप पाणी वाढलंय असं वाटतंय. चला, जातो घराकडं. आई शपथ, काय मोठा साप आहे बाय, गेला विहिरीच्या खाली. बाप माऊली, ए माऊली इकडे हे बा, काय बा इकडं विहिरीमध्ये कोबरा.
हो बाबू.
अरे जवळ या, खाली तो इकडं त्याचा माग गेलाय बा, त्याचा माग गेला तिथं.
दबा दबा दबा.
तेव्हा बाई चिपाट दिसला का? चिपाट चिपाटच्या खाली हलवायला दिसला का?
ते बाय त्याच्या खाली
दिसला का? दिसला का? दगड लगेच दगड मारू राहिला.
हा, उचकून दे ना.
अरे पळून नको जाऊन दो. हो इकडे बरं झाले, आले इकडे. अहो विहिरीत कोबरा आहे.
बाबा, कोबरा निघाला विहिरीत.
हा. हा.
या बाबा, दबा दबा दबा.
तेव्हा ते खाली बा त्या कोपऱ्यात दिसला का तिथं?
अरे बापरे.
दिसला केवढा बा? हा? दिसला का?
तुडीच्या पप्पा तो हल्ला सुद्धा तो.
दगड बिगड मारू नका त्याला, रिकामे तर दिसतो बोल बघ परत आहे ना, त्याला आपल्याला काढायचंय.
मेला तर याच्या सगळं विहिरीत आहे. त्याच्यातून
येऊ नाही का सर्प मित्र, त्याला कॉल लावा लागेल.
कशाला जाऊ दे, विहिरीत आहे ना, काय विहिरीच्या बाहेर नाही येणार, घाबरू नको, जाऊ दे, राहू दे.
बाबा, पण तो एवढा
धरून घेईल ना.
हा मग त्याला बोलून घेऊ आपण पण.
समजा तो विहिरीत मेला बेला ते पाणी हो.
मरणार नाही साप, हा पाण्यात कधीच मरत नाही.
नाही का?
साप जमिनीवरच चालतो आणि पाण्यात पण राहतो. जलचर प्राणी आणि उभयचर प्राणी दोन्ही आता आपण काय करू माहिती का?
हा.
त्याला काहीच होणार नाही. तो एकटं आहे ना पाण्यावर इकडे तिकडे फिरल, फिरला ना तर फक्त काय होईल का त्या एखाद्या सापटीत उभा राहील, बसल जाऊन तिकडे राहील.
तेव्हा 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 चालला बघा सारवळ.
चाल तो त्यांचं काम ते करणारच ते.
चाललं.
हा माऊली, याला अजिबात दगड मारायची नाही.
चालतं बा.
आता मी सर्पमित्रवाल्याला कॉल करतो, तो इथे येऊन त्याच्या पद्धतीने व्यवस्थित त्याला काढील आणि त्याचा जंगलात रवाना करणार तो, कारण त्याला जीवदान मिळेल. सगळ्यात महत्वाचं आहे साप वाचवले पाहिजे आपण, कारण साप हा शेतकरी मित्र असतो. आलं का लक्षात?